हजारोच्या संख्येने पोलीस प्रशासनाचा पूर्ण ताफेचे ताफे इथं हजर आहेत आणि त्यांनी आपली सेवा बजावत आहेत, महत्त्वाची भूमिका यांनी बजावत आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. सर्व शिवभक्तांना माझा श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपण नवीन कवठा येथील कुबेरेश्वर धाम येथे शिवमहापुराण या कथेचं वाचन परमपूज्य गुरु मिश्रा महाराज यांच्या रसाळ वाणीतून होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातून अनेक भाविक इथं मोठ्या संख्येनं दाखल झालेले आहेत. जवळपास 1-2 दिवस अगोदरपासूनच इथे मुक्कामी भरपूर भाविक असे थांबलेले आहेत आणि या रसाळ मधुर वाणीचा आनंद घेण्यासाठी सर्व शिवभक्तांनी लवकरात लवकर आपली जागा इथं करून घ्यावी, कारण का की मंडपची कॅपॅसिटी ही 1-1.5 लाखाची आहे, पण भाविकाचा आपण जल्लोष जर पाहिला तर जवळपास लाखोच्या संख्येने इतर राज्यातून सुद्धा बरेच भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आणि सर्वांनी सुरक्षेची काळजी म्हणून, कारण का जिथं गर्दी तिथं चोरांचाही सुळसुळाट राहते, तर अशा चोरांपासून आपले दागदागिने हे वाचवण्यासाठी सर्वांनी इथं आपलं वैयक्तिकरित्या लक्ष महिलांनी खास करून राहावं अशी मी हे सर्व महिलांना विनंती करतो. आणि या कार्यक्रमासाठी सर्वांनी एक आतुर आशावादी आपल्या नांदेडमधल्या पातेवार साहेब व नांदेडकर साहेबांचं मनोपूर्वक अभिनंदन करतो की ज्यांनी आपल्या नांदेडच्या भाविक भक्तांसाठी या मिश्रा महाराजांची मधुर वाणीचा कार्यक्रम घेण्यासाठी इथं यांनी आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनामार्फत जेवढे काही इथं भाविक येथील आहेत हे खूप आशावादी आहेत आणि ह्या दोघांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि सर्वांनी ह्या मधुर वाणीचा आस्वाद घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
आज श्री प्रदीप मिश्राजींचं, सिहोरवाले श्री प्रदीप मिश्राजी यांचं शिवमहापुराण सुरू झाले आहे आणि या सेवेसाठी आम्ही सर्व कलाल समाजाकडनं इथं उपस्थित आहोत. कुणाला काही जरी अडचणी असेल तर आमच्या ग्रुपला कॉन्टॅक्ट करा.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. इथं आज प्रदीप मिश्रा यांची कथा सुरू होणार आहे आणि या कथेला आम्ही कलाल समाजातर्फे सेवेसाठी इथं हजर झालेले आहोत. आणि आम्ही सर्व नांदेड जिल्ह्यातील महिला कलाल समाजाच्या ज्यांना काही अडचण असेल त्यांनी आम्हाला भेटून सहकार्य आम्ही त्यांना.